दुर्गम भाग असलेल्या मोखाडा तालुक्यातील खेडोपाडी व गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सुनंदा चॅरिटेबल ट्रस्टने छत्रपती शिवरायांचे विचारांबाबत जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या ट्रस्टीचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते दिनेश लक्ष्मण गुडेकर यांच्या माध्यमातून व संकल्पनेतून एक माणुसकीची भिंत आयोजित स्वराज्य संस्थापक रयतेचा राजाचा इतिहास गंगा घरोघरी हा अभियान दिनांक 15/2/2024 पासून मोखाडा तालुक्यातील विविध गावांमध्ये राबवण्यात आला होता. अभियानात सफाळे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अविनाश मेहंदळे तसेच मनोर वाहतूक पोलीस निरीक्षक संजय गावड सहभागी झाले होते. सकवार येथून सुरू झालेल्या या अभियानाला आज दिनांक 24/2/2024 रोजी सांगता सोहळा संपन्न झाला. नेहमीच समाजातील विविध कार्यक्रमांमध्ये सामाजिक बांधिलकी जपत मार्गदर्शन करून पोलीस आणि नागरिकांमधील दुरावा दूर करण्याचा प्रयत्न करणारे मोखाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सांगता सोहळा संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळा चारणगाव मोखाडा येथे हा कार्यक्रम पार पडला असून या कार्यक्रमात शाळेचे शिक्षक नितीन आहेर, सोनावणे मॅडम, संतोष भोये तसेच शाळेचे कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी प्रसंगाच्या इतिहासाविषयी मुलांना मोखाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी आपल्या अनुभवातून संबोधित केले होते. तसेच आठवडाभरापासून सुरू असलेल्या या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी प्रसंगाचे चित्रप्रदर्शन देखील भरवण्यात आले होते. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील घडलेले प्रसंग मुलांच्या मनात उतरवून छत्रपतींचे विचार रुजवण्याचे प्रयत्न केले गेले.
कुपोषण आहे, हे सगळे प्रश्न असे असताना सुद्धा कोणीतरी त्यासाठी काहीतरी करत आहे, हा आशेचा किरण आहे. आणि म्हणून केशव कुसुमाग्रजांनी असं म्हटलेलं आहे, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी या कवितेमध्ये असताना या कवितेत असं म्हटलेलं आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही आमचा कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही आमचा कणा. अशा लोकांच्या पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. हे लढणं महत्वाचं आहे. ते लढत असताना ही समाज समोरची जी पिढी आहे ती उन्नत झाली पाहिजे, ती चांगली झाली पाहिजे, हा त्याचा मागचा हेतू आहे. त्यांचे वाचनालयाचं काम असेल, शिक्षणाचं काम असेल, मुलांना मार्गदर्शनाचं काम असेल, अतिशय चांगलं आहे. आजचा जो विषय आहे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या अनुषंगाने आजचा हा समारोपाचा कार्यक्रम आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्या शतकामध्ये 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राला एक सोनेरी स्वप्न पडलं आणि जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जशी आपण नुकतीच 19 फेब्रुवारीला जयंती साजरी केली, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण बघितला, जो माणूस जन्माला येण्याच्या अगोदर, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या अगोदर त्यांनी काय करायचं आहे पोटात असताना ठरलेलं आहे. आणि ते कोणी ठरवलेलं आहे? आई जिजाऊंनी ठरवलेलं आहे की माझ्या पोटात जो बाळ आहे ते बाळ जन्माला आल्यानंतर या बाळाने काय करायचं आहे असे ठरवणारी माता त्या काळात होती जिजाऊ. तिच्यामुळे जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वप्न दाखवलं आणि सांगितलं की तुला या रयतेचा राजा व्हायचा आहे आणि रयतेचं राज्य या ठिकाणी निर्माण करायचं आहे. हे स्वप्न कोणी दिलं? आई जिजाऊंनी दिलं. आणि अशा आई जिजाऊ आज आम्हाला समाजामध्ये निर्माण झाले पाहिजे की आमच्या मुलांना हे लहान किती छान यांनी गाणं म्हटलं, पोवाडा म्हटलं, त्याच्यावरती डान्स केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की आपल्याकडून आपोआप जय येतं. हे छत्रपती घडले कसे, कसे घडले असे छत्रपती? त्या जिजाऊंनी संस्कार कसे केले? मी सांगितलं का पोटात असतानाच ठरवलेला आहे. एक छत्रपती शिवाजी महाराज 9 वर्षाचे असताना आई संध्याकाळी त्यांना, जिजाऊ त्यांना संध्याकाळी दूध घेऊन जायची. लहान असताना, इथे बाळ इथे झाले 9 वर्षाचे असताना, आणि छत्रपतीच्या खाटेवर झोपायचे. तिथे त्या खाटेच्या खाली आई जिजाऊंना माती आढळली. माती, आई कशी असावी बघा, आईला माती आढळली आणि त्या आईला वाटलं की ही माती आली कुठून इथे. म्हणून छत्रपतींना दुसऱ्या दिवशी विचारलं की राजे तुम्ही रात्री कुठे गेला होता? राजे तुम्ही रात्री कुठे गेला होता असं जेव्हा विचारलं, छत्रपती राजे संस्कार चांगले असेल तर माणूस कधीही खोटं बोलत नाही. राजांनी सकाळी सांगितलं की आई बाजूला जे कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी मी काल तिकडे गेलेलो होतो असं राजांनी सांगितलं. आणि खाडकन आईचे डोळे उघडले तर माझा मुलगा ज्याला रयतेचा राजा करायचा आहे, ज्याला स्वराज्य स्थापन करायचं आहे, ज्या रयतेचे दुःख आया बहिणींचं दुःख ज्याला पुसायला लावायचं, तिचं मंगळसूत्र भक्कम राहील, तिचं कंबराचं कुंकू भक्कम राहील, असं जर मला याला राजा घडवायचा असेल आणि तो राजा होणारा राजा आज जर अशा करमणुकीच्या कार्यक्रमाला जात असेल तर हा राजा तयार होईल का? आणि मग त्यावेळेला राजांना सांगितलं की राजे तुम्हाला काय करायचं आहे. मग नंतर राजे तयार झाले. मग साहेबांनी जसं सांगितलं, या राजाला 16व्या वर्षी 9 वर्षाचे असताना हा प्रसंग 16व्या वर्षी त्यांनी स्वतःच मावळ्यांना एकत्र केलेलं आहे. 16व्या वर्षीच आपले काही तरुण मुलं आहेत, आपण तरुण मुलं 16व्या वर्षी काय करतो? आणि राजांनी काय केलेलं आहे, सगळ्या मुलांनाच घेऊन 16व्या वर्षी स्वतः ठरवलेलं आहे आणि रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन शपथ घेतली की मला या ठिकाणी रयतेचं राज्य आणि स्वराज्य स्थापन करायचं आहे. आणि आज आम्ही 16व्या वर्षी काय करतो? आम्ही 16व्या वर्षी दोन लेकरांचे बाप झालेला असतो. आमची 16 वर्षाची मुलगी, 15 वर्षाची मुलगी दोन लेकरांची आई झालेली असते. त्यांचं वय वाढलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करतो आहे? असे राजांचे विचार आम्हाला समाजामध्ये गेले पाहिजे, ते संस्कार आमच्यामध्ये गेले पाहिजे. नंतर राजांनी जे जे काही केलेलं आहे, सांगितलं का कोंढाणा किल्ला असेल, त्यांना मिळालेली माणसं इतकी शूर माणसं. एक सगळ्यात महत्वाचा आजचा जर आपण विचार केला आणि भूतकाळाचा विचार केला तर राजांच्या सोबत असलेली सगळी माणसं, सगळी माणसं, तानाजी असेल, बाजी असेल, जिवाजी असेल, येसाजी असेल, बाजीप्रभू असेल, ही सगळी माणसं मरण्यासाठी पुढे यायची. मरण्यासाठी स्पर्धा. मी जाईन राजा, तुम्ही नाही, मी जाईल. आधी लग्न कोंढाण्याचे, मग रायबाचं. मरण्यासाठी झगडणारी एखाद्या माणसासाठी तुम्ही नाही, आम्ही जाणार, आम्ही लढणार, आम्ही मरणार. मरण्यासाठी आज होईल का असं? आज होऊ शकतं? आज आम्ही किती संकुचित आहोत. शेजारी जर कोणाच्या घरात काय चाललेलं असेल तर आपण म्हणतो नको तिकडे जायचं नाही आम्हाला, आमचं काही घेणं देणं नाही आम्हाला. आणि त्या काळामध्ये राजांसाठी मरण्यासाठी स्पर्धा, ज्यांना माहिती आहे या युद्धावरती मी गेल्यानंतर माझं मरण नक्की आहे. ज्या वेळेला किल्ल्यामध्ये राजे अडकले तर त्यांच्या उपवेश करून दुसरा शिवाजी, प्रति शिवा, शिवा काशीद नावाचा एक साधा माणूस जो फक्त त्यांच्यासारखा दिसतो आहे, त्यांनी सांगितलं का राजे तुमच्या जागेवरती मी शिवाजी म्हणून जातो. त्याला माहिती होतं का मी तिथे गेल्यानंतर मी परत येणार नाही, 100% मी मारला जाणार आहे. ज्याला मृत्यू समोर दिसतो आहे तरी देखील एखाद्या राजासाठी मरण हसत हसत पत्करणारी पिढी त्या काळामध्ये राजांनी तयार केली होती. आपण ते जरी करू शकलो नाही तरी आपण कमीत कमी चांगले सुजाण नागरिक तयार करू शकतो, चांगले संस्कारी नागरिक तयार करू शकतो. चांगले नागरिक तयार करून आपल्या देशाचा जरी विकास करता नाही आला तर आपण स्वतःचा विकास करू शकतो, आपल्या घराचा विकास करू शकतो, आपल्या गावाचा विकास करू शकतो, गाव संस्कृत करू शकतो. यासाठी मुंडेकर साहेबांनी जे काही प्रयत्न चालू केले त्यांना थोडं शुभेच्छा देतो. एवढंच, <clears throat> गावातील नागरिक बरेच मंडळी इथे आहे, त्या निमित्ताने मला चारणवाडीला येण्याचा योग आला, त्या लोकांशी मला भेटता आलं, तुमच्याशी बोलता आलं, संवाद साधता आला. यामुळं <clears throat> तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तुमच्यामध्ये पोहोचवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. जागृती कायम तुमच्यावर राहो. माझी विनंती असेल पालकांना, आपल्या गावातल्या ह्या तरुण मुलींना, या छोट्या मुलींना चांगल्या शाळा शिकवा, शाळेतून त्यांना बाहेर काढू नका, लग्न लवकर करू नका. त्यांचे त्यांना शिकून थोडं मोठं होऊ द्या आणि 18 वर्षाच्या आतमध्ये कोणीही लग्न होणार नाही एवढं जरी आपण आज प्रतिज्ञा घेतली तरी मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यच आपण केलं, जिजाऊंचंच कार्य आपण केलं असं मला या ठिकाणी नमूद करावं लागतं.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.